मोर्चात सहभागी झालेले सरकारला आणि मुख्यमंत्र्याला सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे सगळ्यांना फासावर लटकाल्याशिवाय आम्ही मोर्चे शांत समाज करणार नाहीये आम्ही आज समाज म्हणून आलोय समाज म्हणून बसणार पण माझी तब्येत कालपासून खराब आहे मी हॉस्पिटलला लगेच मोर्चा सुरू झाला की जाणार दादा या घटनेला एक महिना उलटलेला आहे काल मात्र अद्यापर्यंत जो शेवटचा आरोपी आहे तो फरार आहे सापडण सापडण संपड पदराज आडू येईल ये सरकार काही त्यांना डबवण्यासाठी प्रयत्नशील आहे असं वाटत सध्या तरी वाटत नाही कारण मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला शब्द दिलाय सगळ्याची कठोर कारवाई केल्याशिवाय सुट्टी नाही त्याच्यामुळं तो पर्यंत विश्वास आहे म्हणून मराठी शांत आहेत जर असं वाटलं दगाफटका होतोय तर राज्यात पुन्हा मोर्चे सुरू झाले म्हणून सांग धनंजय मुंडे याला धन्यवाद आपल्याला मोर्चा सुरू करून घ्यायचा धनंजय मुंडे यांच्यावर षडयंत्र करतोय या एवढा मोठा मंत्री असून तेव्हा जाती करतोय तेव्हाच आरोपीच्या पाठीमाग उभा राहतो तेव्हा मग उलट किश करायला लावतोय अजित पवार यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात हे बाकी नाही मला माहित मला एवढंच माहिती आहे संतोष देशमुखांना न्याय घेतल्याशिवाय आम्ही आटत नसतो याचा जर दगा फटका झाला तर सरकारची गाठ मराठ्यांसंघ आहे